नमस्कार मित्रांनो, मी मनोज पाटील. स्वागत आहे तुमच्या आवडत्या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे कक्षा श्रीमंतीच्या. आज आपण एक महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत, तो म्हणजे बजेट म्हणजे काय आणि तो का महत्त्वाचा आहे. जर तुम्ही बजेट म्हणजे फक्त सरकारचा आर्थिक अहवाल असे समजत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण बजेट फक्त सरकारपुरतेच मर्यादित नाही, तर सामान्य माणसाच्या जीवनावरतीही त्याचा थेट परिणाम होतो. सर्वप्रथम आपण बघणार आहोत बजेट म्हणजे काय. बजेट म्हणजे सरकारच्या आर्थिक नियोजनाचा अहवाल. प्रत्येक वर्षी सरकार फेब्रुवारी महिन्याच्या 1 तारखेला आगामी आर्थिक वर्षासाठी अंदाजपत्रक जाहीर करते, ज्यामध्ये सरकारच्या उत्पन्नाचे स्रोत, खर्च, कर, योजना आणि आर्थिक धोरणे जाहीर केली जातात. बजेटमध्ये मुख्यतः खालील गोष्टी ठरवल्या जातात. सरकारला कुठून पैसा मिळणार आहे, तो पैसा कोणत्या क्षेत्रावरती खर्च होणार आहे आणि कोणते नवीन कर लागू होणार किंवा सवलती दिल्या जाणार. दुसरं, बजेट का महत्वाचे आहे? तर सरकारच्या नवीन कर धोरणांमुळे महागाई वाढू किंवा कमी होऊ शकते. सबसिडी किंवा योजनांवरून तुमच्या रोजगार, शिक्षण आणि आरोग्यावरती परिणाम होतो. जर सरकार काही वस्तूंवरील जीएसटी वाढवले तर त्या वस्तू महाग होतात. जर कर सवलती जाहीर केल्या तर नागरिकांना अधिक बचत करण्याची संधी मिळते. दुसरं, उद्योग व व्यावसायिकांसाठी. कंपन्यांमधील कर कमी जास्त केल्यास त्यांचा नफ्यावरती परिणाम होतो. जर सरकार व्यवसायांना अनुदान किंवा सवलती दिल्या तर व्यवसाय वाढतात आणि रोजगार निर्मिती होते. तिसरं, शेअर बाजारासाठी. बजेटमध्ये वित्तीय धोरण, कर आणि गुंतवणुकी संबंधी घोषणा झाल्यावरती शेअर बाजार वर किंवा खाली जाऊ शकतो. जर सरकार अर्थव्यवस्थेला चालना देणारे निर्णय घेत असेल तर शेअर बाजार सकारात्मक प्रतिक्रिया देतो. जर कर वाढले आणि उद्योगांना जर तोटा होईल असे निर्णय जर घेतले तर शेअर बाजारात मोठी घसरण दिसू शकते. तिसरं, बजेटमुळे बाजार आणि सामान्य माणसांवरती कसा परिणाम होतो? तर शेअर बाजार आणि गुंतवणुकीवरती कसा परिणाम होतो ते आपण पाहू. उदाहरणार्थ 2020-21चं बजेट, जेव्हा सरकारने मोठ्या प्रमाणात आर्थिक तुटीची घोषणा केली तेव्हा सेन्सेक्स 1000 पेक्षा जास्त पॉईंटने कोसळला आणि या उलट 20-21च्या बजेटमध्ये सरकारने नवीन गुंतवणूक योजना आणल्या आणि बाजार बदलला. तसेच इंधनाचे दर आणि महागाई. उदाहरणार्थ जर सरकारने पेट्रोलवरील कर वाढवले तर इंधन महाग होते, त्यामुळे वाहतूक खर्च वाढतो आणि प्रत्येक गोष्टीच्या किमती वाढतात.
तिसरं, कर सवलती आणि सामान्य नागरिक. जर सरकारने मध्यमवर्गीयांना कर सवलत दिली तर लोकांच्या हातात पैसा राहतो आणि खर्च वाढतो, ज्यामुळे अर्थव्यवस्था अजून मजबूत होते. चौथा, सरकारी योजना आणि मदत. उदाहरणार्थ प्रधानमंत्री आवास योजना. जर सरकार कर्जावरील व्याजदर कमी करत असेल तर अधिक लोक घर घेतात आणि त्यामुळे बांधकाम क्षेत्र वाढते आणि रोजगार निर्मिती पण होते. चौथा महत्वाचा पॉइंट आहे बजेटच्या महत्वाच्या घोषणा आणि त्याचा प्रभाव. सर्वप्रथम इन्फ्रास्ट्रक्चर. सरकार जर रस्ते, रेल्वे, वीज, पायाभूत सुविधा यावरती जास्त खर्च करत असेल तर संबंधित कंपन्यांचे शेअर्स वाढतात आणि नवे रोजगार निर्माण होतात. कृषी क्षेत्र, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी, अनुदान, उत्पन्नाला हमीभाव जाहीर केला तर ग्रामीण अर्थव्यवस्था सुधारते. सामाजिक योजना, सरकार जर शिक्षण, आरोग्य, गोरगरिबांसाठी योजना जाहीर करत असेल तर लोकांच्या जीवनमानात सुधारणा होते. जीएसटी आणि कर धोरण. जर काही वस्तूंवरील जीएसटी कमी केल्या तर त्या वस्तू स्वस्त होतात आणि मागणी वाढते. उदाहरणार्थ इलेक्ट्रिक वाहनांवरील जीएसटी जर कमी झाला, जास्त प्रमाणात लोक ईव्ही खरेदी करू लागतात. पाचवा आणि सर्वात महत्वाचा पॉईंट आहे बजेटचा फायदा कसा करून घ्यावा. तर कर सवलतींचा फायदा घ्या. सरकारने नवीन कर सवलती देऊ केलेल्या आहेत, त्या समजून घ्या आणि तुमच्या गुंतवणुकीत योग्य तो बदल करा. महागाई आणि खर्चाचे नियोजन करा. जर काही वस्तू महागणार असतील तर त्याची तयारी ठेवा. शेअर मार्केट आणि गुंतवणुकीवरती लक्ष ठेवा. बजेट नंतर कोणत्या कंपन्यांना फायदा किंवा तोटा होईल हे समजून त्या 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 Stocks मध्ये इन्व्हेस्टमेंट करा आणि योग्य निर्णय घ्या. सरकारी योजनांचा लाभ घ्या. तुमचा व्यवसाय किंवा शिक्षणासाठी नवीन योजना असतील तर त्याचा लाभ अवश्य घ्या. तर मित्रांनो, बजेट हे फक्त आकड्यांचा खेळ नसून तुमच्या आर्थिक जीवनावरती थेट परिणाम करणारी गोष्ट आहे. ज्यामुळे बजेट कसे समजावे आणि त्याचा योग्य फायदा कसा घ्यावा हे शिकणे गरजेचे आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये तुमचे मत नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि तुमच्या आवडत्या चॅनलला, कक्षा श्रीमंतीच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.